नमस्कार मित्रांनो, उद्या ओपनचं मैदान होतं आहे तांदुळवाडी या ठिकाणी आणि ते मैदान उद्या दिनांक 20 फेब्रुवारी या रोजी होतं आहे. आपल्यासोबत आहेत ज्यांनी मैदानाचं आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
मैदान कशानिमित्त होतं हे?
हे महाशिवरात्रीच्या औचित्य साधून हे कोल्हेश्वर यात्रेनिमित्त हे आपलं महाराष्ट्र केसरी असं तांदूळवाडीचं पारंपरिक आणि जुनं नावाजलेलं एक मैदान आहे. ही मैदानाची आमची गावची परंपरा आहे. ते मैदान उद्या 20/2/2026 रोजी पार पडणार आहे.
मैदानाला प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी ही 800 रुपये आहे आणि मैदानाचं प्रथम बक्षीस 77,777 रुपये.
मैदानाचं प्रथम बक्षीस किती आहे?
असा क्रम करून 51,000 रुपये, 31,000 रुपये, 21, 11 अशी ही बक्षिसं, 7 बक्षिसं या मैदानासाठी आहेत.
म्हणजे 7 गाड्या फायनलला राहणार असं तुमचं?
7 गाड्या ह्या फायनलला राहणार आणि 7 गाड्या क्वार्टर फायनलसाठी राहणार आहेत.
ओके. क्वार्टर बाय फायनलला काय बक्षीस आहे?
त्यांना योग्य असं सन्मानचिन्ह देऊन त्यांना योग्य स्वरूपात अशी रक्कम देण्याचं नियोजन हे आमच्या यात्रा कमिटीने केलेलं आहे.
आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
पल्ला हा पूर्ण मातीचं रान आहे आणि 800 फूट पूर्ण माती आहे या मैदानाचं.
बर. मैदानाची आतल्या फाटीची रुंदी किती आहे?
ही आतल्या फाटीची रुंदी साधारणतः 15 ते 16 फूट अशी आम्ही धरलेली आहे.
बर बर. मैदानात टोटल फाट्या किती आहेत?
फाट्या अशा आम्ही 10 आखलेल्या आहेत, पण अशा दोन ह्या बाजूने आणि ह्या बाजूने एक एक फाटी बैलगाडी मालक चालक यांना येण्यासाठी आम्ही 2 फाट्या सोडलेल्या आहेत. आणि ह्या मैदानामध्ये एक बैलांच्या संरक्षणाचं लक्षात घेऊन हे जे नदीच्या बाजूचं आहे असं आम्ही 1400 फूट असं बॅरिकेड आम्ही या नदीच्या बाजूनं लावण्यात आलेलं आहे.
हां. बर.
आणि जेवढ्या पण मैदानामध्ये पिकअप वगैरे येतील किंवा गावामध्ये जेवढ्या आमच्या ट्रॅक्टर ट्रॉली आहेत आणि जेवढ्या पिकअप आहेत त्या पूर्ण आम्ही या नदीच्या साईडनं लावणार आहे.
बर बर, ठीक आहे. पुढं काय असं धोकादायक घटक नाही ना?
पूर्ण असं एकदा निकाल रेषा पार झाल्यानंतर असं तुम्ही बघू शकता की समोर असं पूर्ण मैदानी मोकळं आहे, त्यामुळं काही बैलांना थांबण्यासाठी काहीही अडचण येणार नाही.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. मैदान आपल्याला कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसेल?
जे P3 Pawan Yadav यांच्या चॅनलवरती संध्याकाळी ठीक 8:30 वाजता याचे पूर्ण लाईव्ह लॉट निघणार आहेत.
बर.
आणि उद्या सकाळीसुद्धा एक मैदान ठीक 9 वाजता हे मैदान सुरू होणार आहे. आणि हे आपल्याला जरी घर बसूनसुद्धा P3 live चॅनलच्या मार्फत आपण बघू शकता.
बर बर.
हे
संध्याकाळी लाईव्ह लॉट किती वाजता निघतील?
संध्याकाळी नोंद आम्ही फक्त 7 वाजेपर्यंतच ठेवलेली आहे. जेवढ्या बी गाड्या येतील तेवढ्यांची आजची आज नोंद घेतली, काही तास शिल्लक आहेत आणि ठीक 7 वाजता नोंद ही बंद होणार आहे. आणि 8 ते 8:30च्या दरम्यान मंदिरामध्ये पूर्ण लाईव्ह लॉट काढले जाणार आहेत.
लाईव्ह लॉट काढले जातील. मैदानामध्ये समालोचक म्हणून कोण असतील?
मैदानामध्ये आपले प्रताप तात्या जांजुर्णे आणि विकास सर हे समालोचक म्हणून असणार आहेत आणि आपले कोरेगावचे सुप्रसिद्ध झेंडा पंच बापू धनावडे हे झेंडा पंच म्हणून काम करणार आहेत.
मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे का?
हे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला अनुसरून होणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे. त्यामुळं सर्व सुविधा वगैरे, हे बॅरिकेड वगैरे, बक्षिसाचा क्रम, लाईव्ह लॉट, हे अगोदर हे पूर्ण जे जे पण काय असेल हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. त्यामुळे सर्व सुविधा उपलब्ध आहेत ह्या मैदानामध्ये.
मैदानामध्ये ज्यावेळेस गाड्या पब्लिक नसते त्या त्या गाड्यांचं नियोजन कसं कराल? कारण की कसं होते, पब्लिकला जास्त करून लोक असतात, त्या साईडनं गाड्या पळत्यात, त्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
आम्ही सुद्धा एक बैलगाडी मालकच आहे. त्यामुळं आम्ही सर्व लक्षात घेऊन आम्ही डाव्या बाजूने एक फाटी आणि उजव्या बाजूने एक फाटी मोकळी सोडलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बॅरिकेड लावलेलं आहे. आणि आमचे गावचे सर्व ग्रामस्थ असेल, युवा मंडळ, युवा मित्र परिवार असेल, संपूर्ण पब्लिकला एक विनंती करणार आहे की बाबा पब्लिकच्या गाड्यांना ज्या कडेनं गाड्या असतात त्यांच्यासाठी पळण्यासाठी कोणताही अडथळा येऊन देणार नाही, अशी ही पूर्ण आम्ही
दक्षता बैलांना खाली थांबण्यासाठी पुरेशी जागा आहे का खाली?
दक्षता घेणार आहे आम्ही त्याची. भरपूर अशी जागा उपलब्ध आहे, कारण खालीसुद्धा मोकळं रानच आहे. आम्ही त्यानुसारच फाटे आखलेले आहेत की खाली जरी 10-12 गट जरी गेले तरी व्यवस्थित बैलगाडी सर्व बैलगाडी मालकांना उभं राहण्यासाठी व्यवस्थित जागा आहे. आणि निकाल रेषा पार केल्यानंतर सुद्धा भरपूर अशी पूर्ण आपण बघू शकता ह्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही एकदा दाखवा की पूर्ण बॅरिकेड कसं लावलेलं आहे किंवा थांबण्यासाठी कशी जागा आहे, ही तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून त्यांना दाखवा.
काय सांगाल, जे लांबून बैलगाडा मालक येणार आहेत त्यांना नोंद करण्यासाठी काय सांगाल?
आमची एक यात्रा कमिटीच्या वतीने एकच विनंती आहे, जेवढ्या लवकर गाड्या नोंद करता येतील तेवढ्या लवकर करा, म्हणजे आम्ही जेवढ्या लवकर होता होईल तेवढा आम्ही लाईव्ह लॉट लवकर काढणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, मैदान होते उद्या आणि ते ओपनचं मैदान आहे आणि एक यात्रेचं पारंपरिक मैदान आहे आणि महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे. ठीक आहे दादा, वेळ दिल्याबद्दल त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.